की आता शाळामधून सुद्धा मनुस्मृती येणार आहे आणि त्याच्यानंतर मनाचे श्लोक पाठ करायचे. कारण आम्ही तर जे आहे चातुर्वर्ण आम्हाला मान्य नाही म्हणून आम्ही मनुस्मृती जाळलेली आहे, हे थांबवलं पाहिजे ना. आणि तो कुणालाही मान्य होणार नाही. मनुस्मृती वगैरे जे काय आहे ते चाललेलं आहे. अरे आहेत ना तुम्हाला खूप संत आहेत, घ्या ना त्यांचे अभंग या संत तुकारामाचे. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव ते तेशी जाणा. घ्या ते. तुकाराम महाराजांनी तर खूप आपल्याला उपदेश चांगले केले. विष्णुमय जग वैष्णवाचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ, हे सगळं जे आहे जे ज्ञानेश्वरांनी सांगितलं, अवघे विश्वाचे माझे घर, तेच यांनी सांगितलं. हा भेदाभेद जे आहे हे अमंगळ आहे, हे ठेवायचं नाही. हे शिकवा ना बाबांनो शाळेत. महात्मा फुल्यांचा जे आहे त्यांना शिकवा. धर्मराज्य भेद मानवा नसावे, सत्याने वर्तावे ईशासाठी. धर्म भेद राज्य हे मानवांमध्ये नसावं, सगळ्यांना समतेची वागणूक दिली पाहिजे. अण्णाभाऊ साठे म्हणाले होते, पृथ्वी शेषनागाच्या फण्यावर नाही, ती त्या श्रमिकांच्या खांद्यावर उभी आहे. अरे शिकवा ना ते. संत सावता महाराज म्हणाले, कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी. श्रमाला श्रम जे आहे ते श्रम करतो आम्ही, त्याच्यामध्येच परमेश्वर आहे, विठाई आहे.